नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर वळूया मुख्य मुद्द्याकडे. मित्रांनो, कालच आपल्या मथुरने 2 दिवसापूर्वी डाव्या साईडने फेरा दिला आणि आज म्हणजे काल झालेल्या नारंगी मैदानात मथुरने डाव्या साईडने शर्यत केली. मित्रांनो, मथुर आता दोन्ही साईडने खेळायला सज्ज झाला आहे. तरच मथुरने आणि डाव्या साईड म्हणजे कोणत्याही साईडने मोठं नाव दिलेलं आहे आणि सगळीकडे एकच चर्चा चालू आहे, मथुर आणि बकासूर हे एकत्र आपल्याला बिंजोडला दिसतील. मागेच झालेल्या मुलाखतीत वैभव शेठने सांगितले की आपला बकासूर आणि हा मथुरचं नियोजन झालं होतं, परंतु हे नियोजन काही कारणास्तव सफल नाही झालं. परंतु आता त्या बकासूर आणि मथुर पुन्हा एकदा आपल्याला एक नव्या बिंजोडच्या मैदानात पळताना दिसणार आहेत आपल्याला मथुर आणि बकासूर. एक प्रेक्षकांची इच्छा होती की मथुर आणि बकासूर पळताना दिसावेच, याचसाठी ही जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. लवकरच ही जोड आपल्याला मैदानात दिसेल. एक महिन्याभरात आत ही जोडी आपल्याला बिंजोडला पळताना दिसणार आहे. कोणत्याही साईडने या जोडीचं नाव आहे. बघू आता आपल्याला कोणत्या मैदानात दिसते ही जोडी पळताना.